नमस्कार, Jwaladeep News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र राज्यात नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या असून महायुतीच्या उमेदवारांना घवघवीत यश प्राप्त होऊन सत्ता स्थापनेसाठी सध्या वाटचाल सुरू आहे. तर मूर्तिजापूर मतदारसंघातून चौथ्यांदा आमदार होण्याचा बहुमान हरीश पिंपळे यांना मिळालाय. निवडणुकीच्या सुरुवातीला पक्षाच्या वतीने सर्व्हे करण्यात आले होते. यामध्ये हरीश पिंपळे हे मागे सुद्धा पडले होते, परंतु त्यांची तिकीट तहकूब झाली होती. मतदारसंघातील भाजपचे उल्हासी कार्यकर्त्यांनी जीवाचे रान करून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे सामूहिक राजीनामे सादर करून दबाव तंत्राचा वापर करत तिकीट हे हरीश पिंपळेच्या नावाने आणले गेले आणि मतदारांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत भरघोस मतांनी विजयी केले. मात्र गेल्या 3 टर्म म्हणजे 15 वर्षाच्या कारकिर्दीत हरीश पिंपळे यांच्या कामाचा लेखाजोखा घेतला असता मतदारात नाराजीचा सूर उमटले असताना सुद्धा नाईलाजाने शेवटच्या घटकेत निवडणुकीचा कौल हरीश पिंपळे यांच्या बाजूने लागला. याबाबत मतदार व कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतल्या असता मूर्तिजापूर शहरातील पिण्याचे पाणी, रस्ता, लाईट, इतर सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्राधान्य द्यावे, तसेच भाजप पक्षासाठी तनमनधनाने काम करणाऱ्या सामान्य कार्यकर्त्यांची कदर करावी, असा गोड सल्ला त्यांच्याकडून यावेळी देण्यात आलाय.